विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मिरज तालुक्यातील बेळंकी गावात शिक्षणाच्या दृष्टीने एक अभिनव आणि समाज प्रबोधनात्मक उपक्रम सुरू होत आहे. वाढत्या मोबाईल वापरामुळे व बदलत्या जीवनशैलीमुळे विद्यार्थ्यांचा अभ्यासाकडे असलेला ओढा कमी होत चालल्याची जाणीव लक्षात घेऊन गावाने एकत्र येत अभ्यासाला वेळ देण्याचा संकल्प केला आहे. याच पार्श्वभूमीवर गावातील सर्व शाळा आणि ग्रामपंचायतीच्या संयुक्त पुढाकारातून अभ्यासाचा भोंगा हा उपक्रम दिनांक 1 जानेवारी 2026 पासून प्रत्यक्षात राबवण्यास सुरुवात झाली आहे. या उपक्रमाअंतर्गत दररोज रात्री 7 ते 9 या वेळेत गावात भोंगा वाजवण्यात येणार असून विद्यार्थ्यांना अभ्यासाची आठवण करून देणारा सामाजिक संकेत देणे हा आहे. भोंगा वाजल्यानंतर या 2 तासाच्या कालावधीत विद्यार्थी घरी बसून अभ्यास करतील अशी सामूहिक शिस्त गावाने स्वीकारली आहे. विशेष म्हणजे मिरज पूर्व भागात अशा प्रकारचा उपक्रम राबवणारे बेळंकी हे एकमेव गाव ठरत आहे. या उपक्रमाच्या अंमलबजावणीत गावच्या सरपंच सौ सारिकाताई महेशकुमार शिंदे यांनीही महत्त्वाची भूमिका बजावली आहे. शिक्षण हा गावाच्या भवितव्याचा पाया आहे, ही भूमिका घेत त्यांनी अभ्यासाचा भोंगा स्वखर्चातून उपलब्ध करून देत या उपक्रमाला बळ दिलं आहे. सरपंचांनी घेतलेल्या या पुढाकारामुळे हा उपक्रम केवळ कल्पनेपुरता न राहता प्रत्यक्ष कृतीत उतरल्याचे चित्र आहे. या अनोख्या उपक्रमाला शाळा व्यवस्थापन समिती, सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. त्यामुळे अभ्यासाचा भोंगा हा उपक्रम एका व्यक्तीचा न राहता संपूर्ण गावाचा सामूहिक शैक्षणिक संकल्प ठरत आहे. बेळंकी नगरीत सुरू झालेली ही नवी शैक्षणिक चळवळ इतर गावांसाठीही प्रेरणादायी ठरेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.